नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. गोष्ट आहे दोन हजार आठ सालची. नागपूर जिल्हा परिषदेवर एक कार्यकारी अधिकारी येतो, काही शाळांना भेटी देतो आणि तिथं अनेक शिक्षक गैरहजर असल्याचं दिसतं. दुसऱ्याच दिवशी हा अधिकारी त्या सर्व शिक्षकांचं थेट निलंबन करतो आणि तेव्हापासून दहा बारा टक्के असणारं शिक्षकांच्या गैरहजेरीचं प्रमाण थेट एक दोन टक्क्यांवर येतं. कामात कसूर करणाऱ्या अनेकांना वठणीवर आणण्याचं काम या अधिकाऱ्यानं केलंय. प्रामाणिक, खमका, शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष, धडाकेबाज अधिकारी म्हणून या अधिकाऱ्याची ख्याती आहे. होय, मी बोलतेय अधिकारी तुकाराम मुंढे यांच्याबद्दल. तुकाराम हरिभाऊ मुंढे MAHARASHTRA चे असे अधिकारी ज्यांच्या केवळ नावानंच अनेकांचे धाबे दणाणतात. वीस वर्षाच्या कारकिर्दीतली आता त्यांची ही चोवीसावी बदली. मुंढे यांच्या बदलीचा हा नुसता आकडा नाही, तर त्यांच्या कार्यपद्धतीमुळे प्रशासकीय सेवेतला अविभाज्य भाग बनलाय. तुकाराम मुंढे आणि बदली हे जणू समीकरणच झालंय. आता त्यांची बदली असंघटित कामगार आयुक्त पदावरून दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदी करण्यात आली आहे. मुंढे यांच्या कारकिर्दीची सुरुवात दोन हजार पाच मध्ये सोलापुरात झाली. प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांची निवड झाली होती. त्यानंतर वाशिम, कल्याण, जालना, मुंबई, पुणे, नाशिक अशा अनेक शहरांमध्ये त्यांच्या बदल्या झाल्या. आपल्या कठोर निर्णयामुळे ओळखले जाणारे तुकाराम मुंढे प्रशासनातील काही नेते आणि सत्ताधारी यांना त्यांची कामं करण्याची पद्धत आवडत नाही. मुंढेंच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीमुळे प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं, तर अनेक नेत्यांना मुंढे अडचणीचे वाटतात. त्यांची ज्या ठिकाणी बदली होते त्या विभागातील अनेक अधिकारी, जिल्ह्यातील नेत्यांची धडधडही वाढते. आता दोन हजार नऊ सालचाच एक किस्सा पहा. दोन हजार नऊ साली नागपूरवरून त्यांची बदली नाशिकला अतिरिक्त अधिवासी आयुक्त पदावर करण्यात आली होती. हे पद खास त्यांच्यासाठीच तयार करण्यात आलं होतं. ते जिथं जातात तिथं आपली वेगळी छाप पाडतात.
जायकवाडीवरून जालन्याला पाणी आणण्याचं काम सहा वर्षांपासून रखडलेलं होतं, ते त्यांनी अवघ्या तीन महिन्यातच पूर्ण केलं. त्यांच्या बाबतीतला आणखी एक महत्त्वपूर्ण किस्सा तो म्हणजे पंढरपूरच्या वारी संदर्भातला. वारी संदर्भातली सगळी जबाबदारी तुकाराम मुंढे यांच्यावर सोपवण्यात आली होती. चौदा पंधरा लाख लोक वारीला हजर होते. अशा वेळी साथीचे रोग पसरू नयेत म्हणून त्यांनी केवळ एकवीस दिवसांमध्ये वारकऱ्यांसाठी तीन हजार शौचालयांची व्यवस्था केली होती. आणि मुख्य म्हणजे मुख्यमंत्री वगळता कोणताही व्ही आय पी दर्शन मिळणार नाही असं सांगून व्ही आय पी दर्शन त्यांनी बंद केलं होतं. सोलापुरात जलयुक्त शिवार योजनेमध्ये दोनशे ब्याऐंशी गावांचा समावेश करण्यात आला होता आणि त्यावेळेला जिथं वर्षाला चारशे टँकर लागत होते त्या टँकरची संख्या केवळ तीस ते चाळीस टँकरवर आणली होती. आणि याच कामगिरीसाठी MAHARASHTRA शासनाकडून सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी या पुरस्कारानं मुंढेंना सन्मानितही करण्यात आलं होतं. दोन हजार बारा साली त्यांची बदली मुंबईला विक्री कर विभागाच्या सह आयुक्तपदी झाली. त्यांच्या काळात एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा महसूल हा पाचशे कोटींवर गेला होता. तुकाराम मुंढे यांची एक खास स्टाईल होती, जो चुकला तो कामाला मुकला. बेशिस्त आणि कामात अनियमितता असणाऱ्यांचं ते थेट निलंबन करायचं. मुंबईच्या मनपा आयुक्तपदी असताना रुजू झाल्यापासून कित्येक कामचुकार कर्मचाऱ्यांना त्यांनी कामावरून काढलं. ही गोष्ट एवढ्यावरच थांबली नाही, तर नवी मुंबईतील वाहतुकीची अडचण ओळखून रस्त्याच्या बाजूला असणारे फेरीवाले आणि अनधिकृत विक्रेते यांनाही चाप लावला. त्यामुळं नवी मुंबईकर तर सुखावले, मात्र अनेकांचा रोषही त्यांनी ओढावून घेतला. पुढे त्यांची बदली न होण्यासाठी जनताच रस्त्यावर उतरली. पुणे महानगरपालिकेच्या पी एम पी एलचं व्यवस्थापकीय संचालक पद त्यांनी भूषवलं. पुण्यात एके दिवशी त्यांनी थेट पी एम पी एलच्या थांब्यांवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली होती. स्वतः ग्राउंडवर उतरून परिस्थिती जाणून घेतली होती. असं करणारा अधिकारी दुसऱ्याच दिवशी वर्तमानपत्रांच्या फ्रंट पेजवर झळकला होता. त्यांच्या भूमिकेमुळं पी एम पी एलची सहा लाख लोकांची असणारी ग्राहक संख्या त्यावेळेला थेट नऊ लाखांवर गेली होती. त्यांच्या काळात पुणे परिवहन बस ही देशातील पहिली real time e ticketing bus सेवा म्हणून दावा करण्यास सज्ज झाली होती. तुकाराम मुंढेंच्या बाबतीत असे किती किस्से सांगावे तेवढे कमीच आहेत.
तुकाराम मुंढे यांचा सडेतोड स्वभाव हाच त्यांच्या बदलीचं कारण ठरत असतो. राजकीय दबावाला ते कधीही जुमानत नाहीत. त्यांनी घेतलेले निर्णय लोकप्रतिनिधींना आवडत नाहीत, पण मुंढेंना त्यांची कसलीच पर्वा नसते. नियमांच्या चौकटीत राहून सशक्त प्रशासकीय सेवा करण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. आता त्यांची नियुक्ती ही दिव्यांग कल्याण विभागाचे आयुक्त म्हणून करण्यात आली आहे. आता तिथल्या कामचुकार व्यक्तींची धडधड वाढली असणार हे मात्र नक्की. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.